नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकाली एकशे वीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती सांगली आवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली तीनशे साठ क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली बावीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती नाशिक आवकाली एकशे एकतीस क्विंटल, कमाल दर सात हजार रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक.